चोपडा शहरातील प्रॉपर्टी धारकांकडून प्रॉपर्टी कर आणि पाणीपट्टी कर वसुली मोहीम नगरपालिकेच्या वतीनं सुरू करण्यात आली आहे. सदरील नगरपालिकेच्या माध्यमातून नागरिकांना घरपट्टी आणि पाणीपट्टी बिलं दिली गेली आहेत. मुदतीच्या आत घरपट्टी पाणीपट्टी भरणा केला नाही तर त्याच्यावर व्याज आकारण्यात येणार आहे. एकूण प्रॉपर्टी कर 6 कोटी आहे, त्यापैकी 2 कोटी 52 लाख वसुली झाली आहे. पाणीपट्टीचे 5 कोटी 16 लाख एवढी आहे, त्यापैकी 1 कोटी 44 लाख वसुली झालेली आहे. शहरातील 140 थकबाकीदार आहेत ज्यांनी वर्षानुवर्ष कर भरलेला नाही. अशा नागरिकांची नावं वृत्तपत्रात देखील दिलेली आहेत. येत्या 7 दिवसामध्ये त्यांनी प्रॉपर्टी कर भरला नाही तर त्यांच्यावर प्रॉपर्टीवर बोजा बसवण्याची कारवाई सुरू करण्यात येणार आहे, असं चोपडा नगर परिषदेचे मुख्याधिकारी राहुल पाटील यांनी सांगितलं आहे.
चोपडा शहरातील घरपट्टी आणि पाणीपट्टीचे जे वसुली सुरू आहे, त्या संदर्भात काय पोझिशन आहे?
चोपडा शहरातील सर्व नागरिकांना माझा नमस्कार. सन 2024-25 या आर्थिक वर्षात आपण घरपट्टी आणि पाणीपट्टीची बिलं आपण सर्व जे प्रॉपर्टीज आहेत, शहरात जवळपास 22,612 प्रॉपर्टीज आहेत, त्यांना बिलं वाटप करण्यात आलेली आहेत. आणि आज अखेर आपली जी एकूण मागणी आहे घरपट्टीची ती 2 कोटी 6 कोटी आहे, तर त्यापैकी 2 कोटी 52 लाख आपले वसूल झालेले आहेत. 42% आपली वसुली झालेली आहे. आणि पाणीपट्टीमध्ये आपली जी एकूण डिमांड आहे ती 5 कोटी 16 लाख आहे, त्यापैकी आपले 1 कोटी 44 लाख आपली वसूल झालेली आहे. ती टक्केवारी जवळपास 28% आहे. शहरातील जे मोठे थकबाकीदार आहेत, असे 140 जे थकबाकीदार आहेत की ज्यांनी वर्षानुवर्षे थकबाकी भरलेली नाही, तर त्यांची आपण वर्तमानपत्रात त्यांची नावं आपण प्रसिद्ध केलेली आहेत. आणि येत्या 7 दिवसामध्ये ते जे 140 प्रॉपर्टीधारक आहेत तर त्यांच्यावर प्रॉपर्टीवर नगरपालिकेचं नाव लावून बोजा बसवण्याची कारवाई आपण करणार आहोत. तसेच जे थकबाकीदार मोठे आहेत तर त्यांचं आपण झोन आहे त्यांचं बॅनरवर देखील आपण नाव प्रसिद्ध करणार आहोत. तरी माझं शहरातील नागरिकांना आव्हान आहे की त्यांनी आपलं दंडनीय व्याज आणि शास्ती जर त्यांना वाचवायची असेल तर त्यांनी लवकरात लवकर घरपट्टी आणि पाणीपट्टी भरावी.